तिप्पट फुलणारे पापड आपण पाहणार आहोत. तर ते कसे बनवायचे तेही पाहणार आहोत. नक्की पहा. यांची साईज पण पाहून घ्या तुम्ही. असे एवढे मोठे असे होतात, काही आपल्याला तांदूळ भिजवायची वगैरे गरज पडत नाही. तर या पद्धतीने तुम्ही नक्की करा. व्हिडिओ लाईक करा, शेअर.
नमस्कार, रेश्मा किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण मस्त असे तिप्पट फुलणारे पापड पाहणार आहोत, ते पण मिक्सरचा वापर करून. चला तर इथे 2 चमचे ना आपण घेतलेलं आहे गव्हाचं पीठ, एक वाटी भरून मोठी, तुमच्या घरी जी वाटी असेल त्या वाटीने तुम्ही इथे एकदम वाटी भरून असं आपलं रवा घ्यायचं, बारीक असो जाड रवा असो कोणताही चालणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला तर विसरू नका. आता याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे, जेणेकरून जो पापडसाठी आपल्याला लागणारा मीठ आहे तो व्यवस्थित लागणार आहे. इथे पापड खार वगैरे आपण वापरणार नाही, तरी पण इतके सुंदर पापड आणि तिप्पट फुलतात, छान असे कुरकुरीत होतात. तुम्ही नक्की पापड पहा. हे साठवणीसाठी आता आपण हे पापड बनवतो, तर हे पापड तुम्ही बनवा. तर मिक्सरमध्ये पूर्ण बारीक होईपर्यंत वाटून घ्यायचं आहे आपल्याला. पहिलं सुकंच फिरवून घ्यायचं आहे, मग इथे ना आपल्याला एक वाटी भरून पाणी घालायचं आहे. पहिलं पाण्याचा वापर करायचा नाही, पहिलं आपल्याला सुकं मिक्स करून छान वाटून घ्यायचं आणि मग एक वाटी भरून इथे पाणी घालायचं आपल्याला. तर या पद्धतीने हे आपलं बॅटर तयार आहे. तर आता त्याच्यावर आपल्याला अजून वाटी म्हणजे जे एक वाटी घातल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं मिक्सरमध्ये फिरवून, आणि मग आणखीन एक वाटी घालायची. बघा असं या पद्धतीने आपण ज्या पद्धतीने मिक्सरमध्ये मिक्स करून घेतो ना चमच्याने, तसं तुम्ही मिक्स करून घ्या असं. आणि मग एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये पूर्ण फिरवून घ्यायचं. जर तुम्हाला वाटलं ना खूप जाड रवा आहे तर तुम्ही ना पहिलं ज्या वेळेला आपण सुकं दळलं ना तेव्हा खूप वेळ दळून घ्यायचं, म्हणजे तो रवा आहे ना बारीक होऊन जातो. आता हे आपलं बॅटर व्यवस्थित आहे, कारण एक वाटीला आपण 2 वाटी इतकं पाणी घेतले आणि त्याच्यामध्ये फक्त आपण काय वापरलं आहे तर 2 चमचे भरून जे आपण रेग्युलर पोहे खातो त्याच चमच्याने आपण इथे गव्हाचं पीठ वापरलं आहे. तर हे मिक्स करून घ्यायचं नंतर आता या पद्धतीने याच्या व्यतिरिक्त पाणी वापरायचं नाही, फक्त तुम्हाला हवे असेल तर कोथिंबीर, चिली फ्लेक्स वापरले आहेत मी, जे आपले घरचे रेग्युलर जे मसाले असतात त्यातलंच वापरले आहेत. मिरची बारीक करून ती टाकली आणि कोथिंबीर. तर सुकलेल्या पापडमध्ये खूप मस्त लागतं त्या पापडमध्ये, तरी रव्याच्या पापडमध्ये प्लेन पापडपेक्षा ना चिली फ्लेक्स आणि थोडीशी कोथिंबीर असेल ना छान वाटते. तर इथे 2-2 चमचे घालायचं आपल्याला, आणि जी एवढी प्लेट असेल ना आपली त्याप्रमाणे आपण इथे वाफेवरचे पापड पाहतोय. तर इथे 2 प्लेट घेतले आहेत, एक छोटे आहे एक मोठे आहे. आता पुढे ते बनवायचे कसे, आपण याच्यामध्ये पापड खार म्हणा, इनो सोडा याचा कशाचाही वापर ह्याच्यात केलेला नाही, फक्त मीठ वापरलेलं आहे. आता इथे कढईमध्ये पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि त्या कढईमध्ये अशा ह्या प्लेटींना आपल्याला एकावर एक ठेवून द्यायच्या. आता ते छोटी एक मोठी असल्यामुळे मला एकावरती एक ठेवता येतात. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही असं पसरट मोठी कढई वगैरे घेऊन पातेलं घेऊन त्याच्यातनं डिशी लावू शकता, रुंद असेल तर. तर या पद्धतीने हे आपल्याला ना साधारण 2 ते 3 सेकंदामध्ये होऊन जाते. खूप वेळ असं काही लागत नाही याला. पापड ना वापले ना आपल्याला समजतात कसे, तर जे आपण पापड ओले टाकले होते ते पापड आहेत ना पूर्ण असे गुळगुळीत म्हणजे शिजलेल्याचं आपल्याला व्यवस्थित समजून जातात. पहा त्यांचा कलर कसा झालेला आहे, तर या पद्धतीने होतात. आणि ते झाल्या झाल्या लगेच आपल्याला ना गरम पाण्यामध्ये असं ठेवून द्यायचं, सॉरी थंड पाण्यामध्ये सोडून द्यायचे. थंड पाण्यात एवढ्यासाठी म्हणजे फ्रीजचं नाही, आपलं रेग्युलर घरी वापरतो त्या पाण्यामध्ये सोडायचे. छान निघतात, निघण्यासाठीच आपण पाण्यामध्ये सोडून देतो. तर सुरी घ्या, तुम्ही सुई घ्या किंवा एखादी काठी घ्या, त्यांनी अशी साईडनं मोकळी करून घ्यायची आणि आपले हे पापड काढून घ्यायचे. आता काढलेले पापड किती मस्त मऊ लुसलुशीत दिसत आहेत पहा. आणि त्याच पद्धतीने तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये पापड कसे केले आहेत आपण ते पूर्ण समजून जातो. त्या पद्धतीने आपल्याला कठीण जात नाही कुठलाही पापड करताना. तर हे असं दुसरा आपण दुसऱ्या प्लेटमधला पापड काढून घेऊया. आणि असंच सुरी चाकू सगळ्या पापडांना ज्या वेळेस सोडतो त्यावेळेला आपण इथे तेलाचा वापर नाही केला आहे डिशींना पण, नाहीतर तुम्ही म्हणाल तेल वगैरे, जर तेल जास्त झालं ना सुकवण्याच्या किंवा वाळवणीच्या पदार्थाला लावून ठेवलं तर त्याचा थोड्या दिवसांनी वास मारायला सुरुवात होते. त्यासाठी तेलाचा वापर कधीही कमी करायचा वाळवणीच्या पदार्थाला. आता हे वाळत घालतानाही आपण इथे एक प्लास्टिक अंथरलं आहे, तर प्लास्टिकला ना मी तेल थोडंसं लावून घेतलं आणि पुन्हा ना सुकं कापड घेऊन ते पुसून काढलं. मग जास्त तेलही राहत नाही त्याला आणि तेलकटही कधीही पापड घालताना हे लक्षात ठेवायचं. ज्यावेळी पापड घालतो ना सुकायला तर त्याला प्लेटला खाली आपण प्लास्टिकला तेल लावायचं, पण ते तेल लावल्यानंतर ना एखाद्या सुक्या कापडने पुन्हा पुसून काढायचं. त्याने काय होतं, पापड जेव्हा आपण खूप दिवसासाठी साठवतो ना तर त्या पापडांना वास येत नाही. जे म्हणतो ना आपण खराब म्हणजे हिमोस असं वास मारतो नंतर पापडला, तर ते वास मारत नाही. आणि हे आपण 2 दिवस ना वाळवून घेतलेले पंख्याच्याच वाऱ्यावरती, आपण उन्हात वगैरे नाही घातले. जर तुम्हाला उन्हामध्ये वाळवायचे असतील तर ते वाळवू शकता, एका दिवसात मग होऊन जातात ते.
तर पंख्याच्या वाऱ्यावरती वाळवायचे, त्यामुळे आपल्याला 2 दिवस लागले. आता 2 दिवसानंतर हे पापड मस्त असे तयार झाले. इथे साधारण 50 एवढे पापड झाले. आपण 1 वाटीच रवा वापरला, 2 चमचे एवढं आपण गव्हाचं पीठ वापरलं, त्यामुळे त्याच्यामध्ये जे आहेत ना 50 पापड आपले तयार झालेले आहेत. आता हे पापड आहेत ना तळून पहा, तळल्यानंतर ते किती फुलत आहेत पहा, कारण याच्यामध्ये पापड खार नाही वापरलं आहे तरी पण इतके मस्त असे पापड आपले तयार होतात. तर पहा किती सुंदर असे पापड आपले फुलून वर आलेले आहेत आणि दिसायला पण मस्त, खायला पण कुरकुरीत. नक्की ही रेसिपी कशी वाटली ती सांगा मैत्रिणींनो, तुम्ही करून पण पहा म्हणजे तुम्हालाही समजेल की कसे होतात ते. ह्या नक्की उन्हाळ्यासाठी साठवणीसाठी तुम्ही हे पापड तुमच्या घरी करून पहा. तर व्हिडिओ तर नक्की सांगा, तुम्ही कमेंट करत जा, एक एक तुम्ही कुठून व्हिडिओ पाहता ते पण सांगत जा. आणि नक्की नवीन असाल ना तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर सबस्क्राईब चॅनल केल्यानंतर जे शेजारी बेल आयकॉनचे चिन्ह असतं ते क्लिक करा, जेणेकरून मी ज्या रेसिपीचं टाक त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. तर हे असे आहे आपले रव्याचे पापड. तर चला, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.